यूपीएससी परीक्षेत घवघवीत यश मिळवल्याबद्दल मयुरेश वाघमारे यांचा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यूपीएससीच्या इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेस परीक्षेत मयुरेश भारत वाघमारे यांनी देशात 8वा क्रमांक पटकाविला आहे. याच निमित्ताने महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने मयुरेश वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी मयुरेश वाघमारे याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. एकूण 12 जागांसाठी देशभरातील 4,30,000 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. ही परीक्षा IAS श्रेणीतील असून महाराष्ट्रातून मयुरेश वाघमारे याची एकमेव निवड झाली आहे. मूळचे सोलापूरचे तसेच सध्या अलिबाग येथे कार्यरत असलेल्या अप्पर जिल्हाधिकारी भारत वाघमारे यांचे ते चिरंजीव आहेत.
पूर्व यश असं मिळालेलं आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये त्यांचा एकमेव नंबर हा लागलेला आहे. आणि यातूनही अभिमानास्पद एक गोष्ट सांगावीशी वाटते की टोटल 4,30,000 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती आणि त्यापैकी 12 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यापैकी आपले महाराष्ट्रातील फक्त एकमेव मयुरेशजींची निवड झाली आहे. त्याबद्दल आपण महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी सत्कार त्यांचा आयोजित केलेला आहे.
यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अभिषेक आदेप्पा, कार्याध्यक्ष वसीम अत्तार, खजिनदार अयूब कागदी, श्रुती माने गांधी, साहिल माने, मुजम्मिल शहानूरकर, आदित्य केंगार यासह अन्य पत्रकार बांधव उपस्थित होते.